नमस्कार मंडळी, तर मी आज नवीन रेसिपी घेऊन आलेला आहे तुमच्यासमोर. तर मित्रांनो, अशी आपण एक ग्रेव्ही तयार करणार आहे, तर ती सर्व भाज्यांना चालू शकते, व्हेज नॉनव्हेज कोणत्या पण रेसिपीला चालू शकतं. अशी मस्त भन्नाट अशी ग्रेव्ही तयार करणार आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ कोणी मिस करू नका, जबरदस्त व्हिडिओ आहे. तर चला आपण आता प्रोसेस चालू करू. तर मित्रांनो, सर्वात आधी मी इथे बघा चार कांदे घेतले, चार टोमॅटो घेतलेले आहेत, अद्रक घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीरचे दांडे घेतलेले आहेत. म्हणजे कोथिंबीरचा पाला नाही घेतला, त्याचे दांडे घेतलेले आहेत. तर चला सर्वात आधी आपण त्यांना मस्त बॉईल करायला ठेवू. मित्रांनो, बॉईल बघा तेलामध्ये करायचं आहे आणि नॉर्मल पाणी पण सुद्धा टाकायचं आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी तेल गरम झाल्यावरतीच ते आपल्याला पूर्ण भाज्या त्याच्यात टाकायच्या आहेत. मस्त मित्रांनो, आपल्याला या भाज्या टाकून त्यात अख्खा मसाला पण मित्रांनो आपल्याला टाकायचा आहे. तर मी ते बघा तीन चार दालचिनी, लवंग, मिरी आणि इलायची आणि चक्रीफूल याचे हे मसाले वापरलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला आता ना मस्त हे मसाले पहिले फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये मस्त, आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला नॉर्मल असा पाणी टाकायचं आहे मित्रांनो, जेणेकरून त्याचा कच्चा पण निघून गेला पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो हे बॉईल करायचे आहेत आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही, आता मी मस्त त्याला तेलामध्ये पहिले फ्राय केला, नंतर त्याच्यात नॉर्मल पाणी टाकून मस्त त्याला बॉईल करण्यासाठी आपण ठेवणार आहेत. तर मित्रांनो, खूप छान अशी रेसिपी आहे आणि ही ग्रेव्ही आहे ना मित्रांनो, कोणत्या पण भाजीला आपण यूज करू शकता, चटणी पण याची बनवू शकता आपण मित्रांनो. आणि नॉनव्हेज, व्हेज, चिकन, मटन त्यासाठी कोणत्या पण ह्याच्यासाठी आपण मस्त ही ग्रेव्ही आपण वापरू शकता. तर मित्रांनो, ही ग्रेव्ही आपण जास्त क्वांटिटीमध्ये बनवली ना तर आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. फ्रीजमध्ये मित्रांनो आपली ग्रेव्ही आठ दिवस चालू शकते. तर मित्रांनो, थोडी चम्मच खाली काढली, मस्त मच्छी त्याच्यामध्ये फ्राय केली तरी पण खूप छान अशी रेसिपी बनते आणि टेस्ट पण भरपूर खूप छान येते. तर मित्रांनो, इथे बघा मस्त आपण आता त्याला नॉर्मल पाणी टाकून झाकण देऊन ठेवलेलं आहे. मस्त त्याचा कच्चापण आता निघून जाईल आणि मला तरी वाटतं शंभर टक्के आपली आता इथे भाजी शिजलेली आहे. तर मित्रांनो, ही आपली भाजी आहे ना मस्त आपण तिला आता ना शिजल्यावरती मस्त तिला आता थंडी करत ठेवू, म्हणजे जेणेकरून तिची पेस्ट आपल्याला एकदम भन्नाट अशी झाली पाहिजे. तर आपण थंडी करत ठेवू. चला तर मित्रांनो बघा आपली थंडी झालेली आहे पूर्ण भाजी. तर आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मस्त त्याची एक पेस्ट तयार करू. पूर्ण भाजी आपली शिजवून झालेली आहे आणि मस्त त्याची पेस्ट करून एकदम जाड अशी मस्त ग्रेव्ही तयार करू आपण मित्रांनो. आणि मित्रांनो बघा ग्रेव्ही बनवायची एक टेक्निकल बघा कशी आहे. तर मित्रांनो आपण आता ती ग्रेव्ही मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली आहे ना, ती नॉर्मल अशा तेलामध्ये तिला फ्राय करून ठेवायची आहे, म्हणजेच तिला शिजवून ठेवायची आहे. तर मित्रांनो तशीच तिला ठेवायची नाही, शिजवून ठेवल्याने म्हणजे तिला एकदम छान असा सुगंध येतो, मस्त एकदम वास जबरदस्त येतं. आणि ती कोणत्या भाजीला तुम्ही यूज करू शकता. मित्रांनो आपण अख्खा मसाल्यामध्ये जिरा नव्हता घेतला, जिरा आपण फोडणीवरती टाकलेला आहे आणि गरम मसाल्याची पावडर आपण फोडणीवरती टाकणार आहे. आणि जी आपण ती पेस्ट केली होती ती पेस्ट या फोडणीवरती टाकून मस्त एकदम अशी जबरदस्त ग्रेव्ही तयार करून आपल्याला ठेवायची आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओ नक्की तुम्ही ऑब्झर्व करून बघा, खूप छान अशी रे ग्रेव्ही आहे. आणि मित्रांनो ही कोणत्या पण भाजीला आपण यूज करू शकता, कोणत्या पण याला, म्हणजे पनीरची भाजी असो, मशरूमची भाजी असो, नॉनव्हेज असो, चिकन मटन मच्छी, कोणत्या पण याला ही ग्रेव्ही उपयोगी येते. तर खूप छान अशी मस्त मित्रांनो बघा ग्रेव्ही किती सुंदर झालेली आहे आपली आणि एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण मसाले पण टाकून यूज करू शकता, हल्दी पावडरमध्ये पिवळ्या कलरमध्ये पण करू शकता, ह्याच्यामध्ये कोणते पण फ्रूट कलर टाकून तुम्ही ती ग्रेव्ही तयार करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो ही बॉईल ग्रेव्ही किती सुंदर आहे मित्रांनो, आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मग कमेंटमध्ये मला सांगा का दादा ही एक नंबर ग्रेव्ही बनलेली आहे. तर मित्रांनो ह्या ग्रेव्हीचा वैशिष्ट्य म्हणजे ही मित्रांनो आठ दिवस या ग्रेव्हीला काही होत नाही. तर मित्रांनो जबरदस्त अशी ग्रेव्ही आहे, तुम्ही नक्की घरी ट्राय करा बघा. तर आता मस्त तिला आपण ना शिजवून तशीच ठेवून देऊ. मित्रांनो आपल्याला कधी पण बाहेर जायचं असला, जर घाई असेल तर पटकन आपण याच्यामध्ये काही पण टाकून मुलांना देऊ शकतो, म्हणजे जेणेकरून ही शेवभाजी पण याच्यामध्ये पटकन तयार होते. तर मित्रांनो एक नंबर अशी ग्रेव्ही आहे, तुम्ही नक्की घरी ट्राय करा. तुम्हाला कशी आवडली ग्रेव्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो मी इथे मिठाचा वापर केलेला आहे, पण जेव्हा आपण ग्रेव्ही तयार करतो तेव्हा मिठाचा वापर नाही करायचा, कारण मला आता लगेच याची भाजी बनवायची म्हणून आपण ग्रेव्ही अशी बनवलेली आहे. तर मित्रांनो मसाला, हळद, मीठ आता वापरायचा नाही. या गोष्टी सगळ्या जेव्हा आपल्याला भाजीचा उपयोग असेल त्याच वेळी मीठ मसाला वापरायचा आहे. तर किती मस्त अशी आपली ग्रेव्ही झालेली आहे ना मित्रांनो. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर जेणेकरून मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण त्याला नवीन नवीन रेसिपी आपल्या इथून बघण्यासाठी मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.